हे पित्रांना तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. ओम पितृगणाय विद्महे जगद्धारिणे धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास यंदाच्या महालय पर्वासंबंधी महत्त्वाची माहिती देणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती आहे की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, महालय पर्व अर्थात पितृपक्ष भाद्रपद कृष्ण पक्ष सोमवार दिनांक 8 ते सोमवार दिनांक 22 सप्टेंबर 2025 पर्यंत असणार आहे. या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण आपले पितर व तिथी श्राद्ध कर्म या संबंधी माहिती देणार आहोत. आपल्या मृत वडिलांची तिथी माहीत असेल तरच श्राद्ध कर्म वर्षातून 2 वेळा करावे. पहिले मृत तिथीवर व दुसरे त्याच तिथीवर पितृपक्षात करावे. आणि मृत तिथी माहीत नसता प्रथम मृत तिथी जाणकाराकडून माहीत करून घ्यावी, नंतरच येणारे श्राद्ध कर्म त्या तिथीवर करावे. आणि मृत तिथी शेवटपर्यंत माहीत पडलीच नाही तर मग पितृपक्षातील विशेष श्राद्ध कर्मात येत असता तेव्हा करावे, अन्यथा सर्व पितृ अमावस्येला करावे, तेही वर्षातून एकदाच करावे, कारण तिथी माहीत नाही आपल्याला. भावंडे 2 वा त्यापेक्षा जास्त असतील आणि एकत्र कुटुंब असता वा श्राद्धकर्मापुरते एकत्र येत असता शक्यतो मोठ्या भावाच्या हस्ते श्राद्धकर्म करावे. येणारा खर्च सर्वांनी वाटून घ्यावा, अन्यथा प्रत्येकाने आपल्या घरी आपल्या वडिलांचे तिथे श्राद्धकर्म विधिवत स्वतंत्रपणे करावे. विधिवत पिंडदानयुक्त श्राद्धकर्म पंडितामार्फतच विधिवत करावे. अपराह्न काळात म्हणजे दिवसाच्या चौथ्या प्रहरात श्राद्धकर्म करावे. सर्वसाधारणपणे दुपारी 2 ते 4 या वेळेत करावे. आपल्या पितरांचा फोटो घरात कोठेही लावू नका. श्राद्धकर्म करताना पूजेत ठेवू नका. त्याऐवजी चांदीचा टाक स्त्री पुरुषाचा, जर आपली आई किंवा वडील किंवा दोघांचे एकत्र असा सोनाराकडून तो टाक बनवून घ्या. श्राद्धकर्मापुरताच तो टाक कपाटातून बाहेर काढायचा व श्राद्धकर्म संपले की परत कपाटात रेशमी कपड्यात गुंडाळून एखाद्या डबीत ठेवायचा आहे. मित्रांनो, स्नान शुद्धी करून सोवळे नेसावे. आपण जानवेधारी असाल तर उत्तम, अन्यथा तात्पुरते जानवे गुरुजी कडून घालावे. ते अपसव्य करून श्राद्धकर्म विधिवत करावे. काम झाल्यानंतर गुरुजीकडूनच जानवे विधिवत काढून टाकावे आणि कायमस्वरूपी आपण जानवे घालू इच्छित असाल तर राहू द्यावे. आपल्या जन्मतिथीच्या दिवशी आपण श्राद्धकर्म अजिबात करू नका. श्राद्धकर्मा दिवशी घरात झाडू मारू नका. कपड्याने केर कचरा गोळा करावा. नंतर ओल्या कपड्याने लादी पुसून घ्यावी. आयुष्यात एकदाही एकही तीर्थक्षेत्र आपल्या वडिलांनी जिवंतपणे केले नसेल तरच भरणी श्राद्धकर्म पंडितामार्फत आपल्या घरी वा शास्त्रमान्य तीर्थ क्षेत्री करावे. एखादी स्त्री सवाष्ण मृत पावली असेल तर पतीने आपल्या हयातीत तिचे श्राद्धकर्म अविधवा नवमी तिथीवर करावे किंवा मुलगा असेल तर त्यानेही हे श्राद्धकर्म केले तरी चालते, पण आपले वडील जिवंत असेपर्यंतच, त्यानंतर नाही. मित्रांनो, वर्षश्राद्ध झाल्याशिवाय मृतात्मा प्रेत योनीतून पितर योनीत प्रवेश करत नसल्याने त्याचे नावे श्राद्ध कर्म करू नका. कोणत्याही प्रकारचे अशौच आले असता आपल्या पितरांच्या मृत तिथीला श्राद्धकर्म शुद्धी झाल्याशिवाय करू नका. मित्रांनो, जमल्यास येणाऱ्या व्यतिपात योगावर वा षष्टी तिथीवर वा अष्टमी तिथीवर वा अमावस्या तिथीवर करा, मात्र श्राद्धाचा लोप होऊ देऊ नका. मित्रांनो, भारतात कोणत्याही शास्त्रमान्य तीर्थक्षेत्री श्राद्धकर्म महालय काळात संधी मिळताच करायला हरकत नाही, पण त्यानंतर दरवर्षी आपल्या घरी श्राद्धकर्म करणे आलेच. श्राद्धकर्म कायमस्वरूपी बंद करता येत नाही मित्रांनो. मग कुठेही तुम्ही श्राद्धकर्म करा. मित्रांनो, आपण कोणत्याही जाती धर्माच्या पितरांची त्यांची इच्छा असेल तर त्यांना आपल्याकडून सद्गती हवी असेल तर त्यांच्या नावे विधिवत पंडितामार्फत पिंडदानयुक्त श्राद्धकर्म अवश्य करू शकता. मित्रांनो, आपले वडील जिवंत असता कोणत्याही प्रकारच्या श्राद्धकर्मात आपण भाग घेऊ नका. कोणतेही नियम आपणास लागू होत नाही. मित्रांनो, ब्राह्मण देवतांना बोलावणार असेल तर एकूण 5 ब्राह्मण लागतील. 3 पितर व 2 देवता म्हणून, किंवा 1 पितर व 1 देवता म्हणून, किंवा 1 पितर म्हणून, किंवा स्वजातीचा 1 पितर म्हणून. यापैकी कोणीच मिळाले नाही तर मग आपण घरी अग्नी पेटून त्या अग्नीला घास घालायचा आहे. मित्रांनो, श्राद्धकर्म पंडित पिंडदान युक्त वा पिंडदान रहित असा 2 प्रकारे करता येते, पण शक्यतो दोन्ही श्राद्धकर्म पंडितामार्फतच करा, कारण या निमित्त थोडाफार दानधर्मही आपल्या हातून होत असतो. मित्रांनो, अशा प्रकारे द्या पितरांना सद्गती आणि साधा आपली प्रगती. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा तिथी श्राद्धाचा जो व्हिडिओ आहे पितरांचा, तो मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवार शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभू महादेव.